अवैध धंद्याची बातमी प्रसारित केल्याच्या रागातून पत्रकारास जीवे ठार मारण्याची धमकी देत शिवीगाळ, पाचोरा पोलिसात गुन्हा दाखल. पाचोरा शहरासह ग्रामीण भागात मोठ्या प्रमाणात अवैध धंदे, गावठी दारू, ऑनलाईन चक्री, सट्टा, पत्ता, मटका राजरोसपणे सुरू आहे. त्या अवैध धंद्यांना चपराक बसावा म्हणून लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून समाजात ओळख असणाऱ्या पत्रकारांनी या अवैध धंदे संबंधित बातम्या प्रसारित केल्या. त्यात वेध माझा न्यूजचे संपादक पत्रकार राकेश सुतार यांनी देखील बातमी प्रसिद्ध केली. त्या कारणावरून अवैध धंदे चालवणारा तरुणाने छत्रपती शिवाजी महाराज चौक परिसरात शिवीगाळ करत जीवे ठार मारण्याची धमकी दिली. याबाबत पत्रकार राकेश सुतार यांनी पाचोरा पोलिसात रीतसर फिर्याद दिली. त्यांनी दिलेल्या फिर्यादीत असे म्हटले आहे की, मी फिर्यादी राकेश सुतार, वय चोवीस, राहणार नंदनवन सिटी, जुना अंतुर्ली रोड, पाचोरा यास दिनांक तेवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी साडेतीन वाजेच्या सुमारास शेखर सुधाकर पाटील, राहणार कृष्णापुरी, पाचोरा याने फिर्यादीस तू अवैध धंद्यांवर बोलतो, बातमी व्हॉट्सॲपवर प्रसारित करतो, याबाबत आरोपीच्या मनात राग निर्माण झाला. आज रोजी छत्रपती शिवाजी महाराज चौक नीलम हॉटेलसमोर फिर्यादी आपल्या पत्रकार मित्रांसोबत तीन वाजेच्या सुमारास चर्चा करत असताना आरोपी नामे शेखर पाटील उर्फ भोला याने फिर्यादीस तू अवैध धंदेबाबत बातमी प्रसारित करतो, मी तुला जिवंत ठेवणार नाही, तसेच रात्री तुझा कार्यक्रम करेल अशी धमकी देत शिवीगाळ केली. तसेच आरोपीने स्वतःच्या हाताने डोक्यात वीट मारून घेतली, मी तुझ्या नावाची तक्रार देतो पोलीस स्टेशनमध्ये अशी धमकीही दिली. दिलेल्या फिर्यादीवरून भादंवि कलम तीनशे बावन्न, तीनशे एकावन्न दोन प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस निरीक्षक अशोक पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कर्मचारी करीत आहे. गेल्या आठ दिवसांपासून पाचोरा शहर, पिंपळगाव हरेश्वर ग्रामीण भागात अवैध धंदे, गावठी दारू, ऑनलाईन चक्री, सट्टा, मटका, पत्त्याचे क्लब राजरोसपणे असल्याबाबत पत्रकारांनी बातम्या प्रसारित केल्यात. परंतु आश्चर्याची बाब म्हणजे पोलिसांनी एकही कारवाई केलेली दिसून येत नाही. यावरून स्पष्ट होते की पोलीस आणि अवैध धंदे व्यावसायिकांमध्ये मोठ्या प्रमाणात आर्थिक देवाणघेवाण सुरू असेल, म्हणून ते कुठल्याही प्रकारची कारवाई करत नाहीत. पोलिसांच्या आशीर्वादानेच हे मस्तावलेले अवैध धंदेवाले पत्रकारांना शिवीगाळ, अरेरावीची भाषा, जीवे ठार मारण्याची धमकी देतात, असं सुज्ञ नागरिक आपलं मत व्यक्त करीत आहे.